MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
न्यू इंग्लिश स्कूल धावडवाडी येथे 2001 ते 2002च्या दहावीच्या बॅचचा गेट-टुगेदर साजरा करण्यात आला. MS Marathi news network उपसंपादक इम्रान शेख. शाळेच्या आठवणी कशा असतात, त्या इतक्या खोलवर रुजल्या जातात की मनाच्या पटलावरून त्या कधीही पुसल्या जात नाही. माणूस शालेय जीवनातून बाहेर पडला आणि भावी आयुष्यात तो कितीही मोठा झाला तरी शाळेतले मित्र भेटले की तो पूर्वीचा शाळेतला टार्गट खोडकर आणि चेष्टेखोर दोस्त बनतोच. शालेय जीवन म्हणजे पुढील आयुष्यात परत कधीही मिळणारे जीवन होय. ज्या मित्रांसोबत आपण दिवसभर 8-8 तास घालवतो, गप्पा मारतो, भांडण करतो, शिव्या देतो, मारामारी करतो, एकमेकांच्या अभ्यासात मदत करतो, पुढे त्याच मित्रांना भेटण्यासाठी अक्षरशः वेळ मिळत नाही. आणि अशाच एकमेकांपासून दूर गेलेल्या आणि एकमेकांना भेटण्यासाठी आतुर झालेल्या मित्रांना भेटण्याचं, गप्पा मारण्याचं आणि शालेय जीवन परत एकदा अनुभवण्याचं प्लॅटफॉर्म म्हणजे गेट टुगेदर. या गेट टुगेदरच्या माध्यमातून एकमेकांच्या सुखदुःखाच्या, मैत्रीच्या, आपुलकीच्या आणि आयुष्याच्या चाललेल्या अनेक घडामोडींना उजाळा दिला जातो. आणि अशाच आठवणींना उजाळा देण्यासाठी एखाद्या मित्राला पुढाकार घ्यावा लागतो आणि या पुढाकारातून घडतो तो गेट टुगेदर. धावडवाडी, तालुका जत येथील न्यू इंग्लिश स्कूल धावडवाडी येथे तब्बल 24 वर्षांनी म्हणजेच 2001च्या दहावीच्या बॅचचा गेट टुगेदर अतिशय उत्साहात संपन्न झाला. या गेट टुगेदरच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तत्कालीन शिक्षक रफिक शेख सर हे तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सुर्वे सर होते. या कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मोहम्मद अली शेख, संस्थेचे सचिव शौकत अली शेख, निवृत्त clerk Maqbool Shaikh, Abdul Munaf sir, Kale sir, Chougule sir, Sameer sir, Poonam Sutar madam, Patil madam, Ashok Kamte, Shashikant Bhosale उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. राष्ट्रगीत प्रार्थना झाल्यानंतर सर्व माजी विद्यार्थी ओळीने वर्गात जाऊन बसले. त्यानंतर सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीने शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच शाळेच्या वतीनेही माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना मुख्याध्यापक सुर्वे सरांनी केली. त्यानंतर माजी विद्यार्थी शाकीर शेख, पोपट वाघमोडे, आबासाहेब गडदे, युसुफ शेख यांनी खास शैलीत आपापली मनोगते व्यक्त करत उपस्थितांची मने जिंकली. रफिक सरांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
गेट टुगेदरचा कार्यक्रम सुरू असताना काहींना आठवणींचा हुंदका आला तर काहींनी आपलं बालपण, आपलं शालेय जीवन पुन्हा एकदा नव्याने अनुभवलं. आणि या संपूर्ण कार्यक्रमासाठी तसेच सर्व मित्र-मैत्रिणींना एकत्र आणण्यासाठी आबासाहेब गडदे यांनी पुरेपूर प्रयत्न केले आणि हा कार्यक्रम घडवून आणला आणि त्यांना सर्व मित्रमैत्रिणींनी प्रतिसादही दिला. आबासाहेब गडदे, जमीर शेख, अजीज शेख, प्रशांत सुतार, युनुस शेख, आरिफ शेख, शब्बीर शेख, युसुफ शेख, तुकाराम खांडेकर, शाकीर शेख, पोपट वाघमोडे, भारत वाघमारे, चंद्रकांत घुटुगुडे, सॉली मोहम्मद सय्यद, संजय घागरे, राजकुमार हेगडे, सुनील मिसाळ, आनंद दाईगडे, अल्फाज शेख, आमसिरा शेख, रुकिया शेख, सुवर्णा भोसले, शबाना शेख हे सर्व माजी विद्यार्थी गेट टुगेदरसाठी हजर होते. प्रशालेचे शिक्षक श्री चौगुले सर यांनी या कार्यक्रमाची सांगता केली.
शाळेत म्हणल्यावर मी मॉनिटर होतो. जे ते असेल ते सगळे माझ्यातच चालायचं. सुरुवातच तिथनं व्हायची. आज हे करायचं, आज कोंबडी कापायची चालू. बाकी काय ठरलं का सुट्टीच नाही त्याला. दुसऱ्या दिवशी आमचं हजेरी सागर सरापैकी असं सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात पहिलं माझा नंबर. सगळं झाल्यावर मग एकदा वेळ अशी आली, आमचे स्वाली मोहम्मद काय झालं, आदल्या दिवशी आम्ही कोंबडी खाल्ली. कोंबडी खाल्ली ते आम्हाला पचल ही आम्हाला गॅरंटी नव्हती. कोंबडी कुठून आणली होती? स्वाली मोहम्मद मला म्हणला, गड्या मला काय कोंबडीची मला खाल्ल्याला काय भीती वाटत नाही. ते आज आपण मार खाणार एवढं नक्की आहे. बाकीच्या पुढचं बोलत नाही आता गड.
शामिल कोण कोण होतं तिथं सांगायचे.
नंतर दहावीच्या परीक्षेला गेलो बोर्डाला. बोर्डाला गेल्यावर सगळ्यात हुशार विद्यार्थी मी, शाळेत पाठीमागं होतो, हुशार कधी नाही. तिथे गेल्यावर आता मला काय एवढं काही येतच नव्हतं. आमची टीम एका एक शेख गँग असल्यामुळे एका ह्याच्यात आलो. मला कोण कॉप्या द्यायचं त्याचं काय मला लिवायचं नाही, कशाचं म्हणजे उत्तरच कशाचं कळत नाही.
माझ्याकडे जास्त होतं, माझ्या मागे जास्त होतं.
मग ही आम्हाला मग एम सर देवकर सरांनी सुद्धा पुरवठा केला. मला म्हणायला रिक्षा सगळी पास होते पण तुझी गॅरंटी नाही. मग मला सुद्धा आणून द्यायची, पण ती मला काय जमलंच नाही, ती उत्तर कशाचं तेच कळत नाही.
ही अशा प्रकारे आम्हाला दहावी झाली. त्यानंतर बऱ्याच क्षेत्रात आता काम बी करतोय, ट्रान्सपोर्टांमध्ये काम केलं, आज गावात करतोय. तिथून पुढं सुद्धा आपण करूया. काय परमेश्वरानं दिलं अजून पुढं त्या पद्धतीने आपण करत राहू. सर्वांना माझं सहकार्य राहील, शाळेला सहकार्य राहील आणि सर्व मित्रांना राहील. सर्व मी तुम्हाला सर्व मित्रांना सांगतो, आपण सगळ्यांनी एकमेकांनी इथून पुढे सुद्धा कोणाला काय गरज लागली एकमेकांना मदत करूया, एकमेकांच्या एक संगती उभा राहूया प्रत्येकाच्या दुःखात. आणि एवढंच बोलतो, आता लय बोलत नाही, नाहीतर आणि लय काढत जाईल.
अजून काय आठवण तर सांग.
आणि आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय सुर्वे सर आणि आमचे सगळ्याचे लाडके सर रफिक सर यांनी यांचा वेळ देऊन सुट्टी असून सुद्धा आज इथं आहे ना अवेलेबल आहे, त्यामुळे त्यांचा सर्वात अधिक त्यांचा धन्यवाद आहे. बघा, 24 वर्षानंतर आपल्याला भेटलेला आहे आणि हा फार मोठा म्हणजे भरपूर दिवस झाले 24 वर्ष. आणि 24 वर्ष भेटल्यानंतर सुद्धा मला आता असं वाटायला सगळ्यांचे जे स्वभाव आहेत ते छान आहेत. आणि नववीमध्ये असताना लोक म्हटलं होते आपल्याला, मला आठवतं नाही, माहीत नाहीये की आपण जी शाळा आहे ते आपले घर आहे, काय शाळा म्हणजे घर आहे. आणि लोक सर म्हटले होते की आपण सगळेजण आहे ना बहीण भाऊ सारखे राहिले पाहिजे, ते एवढं बोलले होते. तर आपण इथून पुढे सुद्धा सगळ्यांना तसे राहण्याचा प्रयत्न आपल्याला करायला पाहिजे. आणि जे ज्या क्षेत्रात अवेलेबल आहे, जे क्षेत्रात जे काम करतात त्याने ते काम करून आहे ना आपले जे मित्रांची आहे ना मदत होते किंवा शाळेची मदत होते किंवा आपले जे शेजारचे लोक आहेत त्यांची मदत करणे गरजेचं आहे. माणसाचा जन्म ह्यासाठी झालेला आहे की एकामेकांना सहकार्य करावं. इथं कोणी बा श्रेष्ठ नाही आहे किंवा कोणी कनिष्ठ नाही आहे, कुणाकडे पैसा जास्त आहे कोणाला पैसा नाही आहे, सगळ्यात अगोदर काय आहे माणूस आहे आणि माणुसकी जपली पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. आणि मला शाळेकडे ही अपेक्षा आहे की चांगले विद्यार्थी या शाळेत घडायला पाहिजे आणि त्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ते सरांनी करावे आणि त्यासाठी जे लागणारे आहे ना जे उपकरण लागतील किंवा जे साहित्य लागतील ते सरांनी आम्हाला सांगावे, आम्ही ते अवेलेबल करून द्यावे. आणि जे MPSC UPSC असतात तशा प्रकारे विद्यार्थी घडायला पाहिजे सर. आता आम्ही बघतो दिल्लीमध्ये हरियाणामध्ये भरपूर मुलं आहेत सर, पण त्यांना आहे ना काही सुद्धा येत नाही, बेसिक अभ्यास काही नाहीये. तिथं आहे ना गर्भ श्रीमंत लोक असतात आणि ते पैसे देऊन मार्क देऊन पास करतात. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राचे लोक आहेत त्यांना अजिबात ते पुढे जाता येत नाही. त्यामुळे आपल्याला काय माहिती आहे का, जास्त अभ्यास करून आपल्या मुलांना सुद्धा काय करायला पाहिजे, जास्त आपण आहे त्यांना शाळेमध्ये जेवढं होईल तेवढं सपोर्टिंग करून चांगल्या शाळेमध्ये घालून उच्च शिक्षित करायला पाहिजे. सगळ्यात मोठा काळाची गरज अशी आहे की मुसलमान समाज जे आहे ना ते शिक्षणाला कमी पडतो हे असं आहे ना प्रत्येक म्हणले जाते, एकदम कमी आहे. पण ते आपल्याला इथं धावड जे आपलं स्कूल आहे इथं आपल्याला ते करून दाखवायचं आहे. त्यासाठी काय आहे इथून पुढे जे जे राहणार आहे सर तुमची आम्हाला मदत पाहिजे. जरी तुम्ही एक साधं रिटायरमेंट झाले तर पुढे सुद्धा तुमच्या आमचं आम्हाला सहकार्य लाभावं, आमच्या गावाला लाभावं, हे आम्हाला तुमची विनंती आहे. एवढं बोलून
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.